हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. बघा, आजी बसलेली आहे. आम्ही चाललेलो आहेत लग्नाला.
नका कुणाचं ऐका.
काय इथं आकी बसलेली आहे.
मामीला पाटील, मामीला गाणे पाटील ते दिसी.
कोणत्या मामीला गाणे?
आवाज येतो काय आता तुमचा?
कोणते गाणे पाठवले?
हळदीचे, हळदीचे.
हा हा हा
चिचूबाई होती ना म्हणलं तिथं.
हा, सगळे आलेले तिथं, बाकीचे पुढे गेलेले. शुभम पण आलाय माग लागून.
गुडघ्या गुडघ्या लागा रे बाबा ही.
आणि आम्ही आता जामखेडमध्ये आलेलो. त्या बाया बडबड करत होत्या, मग व्हिडिओच नाही काढला जास्त.
चांगलं शिजत माती का मोठी.
आलो जामखेड. मी आता हॉलवर आलेली. मी हॉलवर यायच्या आधी मला तिथं दारात ऋतू दिदी भेटली, म्हणजे माझे फॉलोअर्स. खूप छान वाटलं भेटून. फोटो वगैरे काढले आम्ही दोन तीन. आणि इथं मी पाण्यात खेळत बसलेले, म्हणजे असेच हात ओले करत होते कार. इथं पाहुणे बसलेले सगळे, काही खाली बसलेले, काही खुर्च्यात बसलेले. आणि इथं गप्पा चालू आहे मधीच. आका कुठे गेली? अरे अजय, आका कुठे गेली?
हा का मोर आली.
तिथंच बसायचं खाली बी नाही बसायचं काय त्या तिकडे चला, तिथं बसू आपण.
आणि इथं खुर्च्यात बसलेले, आका पुढे बसलेले. मग आजीला गप्पा मारते. आजी म्हणजे की अक्षय मामाची आई. त्यांना गप्पा मारत बसली. हे बघा त्या, तुम्हाला हा दिसला का नाही? मी माझ्या बाजूला आहेत त्या, ह्या त्या माझ्या बाजूला आहेत त्या. त्यांना गप्पा मारत बसले होते मस्तपैकी. हे त्यांच्या नाही का माझ्या बाजूला होते का त्या येल्लो साडीवाल्या, त्या नाही का नागपूरवरून आलेल्या नवरदेवाच्या क्लासमेटची बायको होती ते. ते नवरदेव नवरी आलेले आहेत आणि
तरी म्हणलं तर या घरीला म्हणलं माझ्या मैत्रिणी त्या इथं.
आणि इथं मंगलाष्टिका चालू झालेली आहे आता. इथं मस्त प्रकारे असा विवाह संपन्न झालेला आहे आता. आणि माणसं लोक तर गेले जेवायला, ते जेवलं की मग आम्ही जेवायला आलो. आणि लग्नात मस्त असं डाळ भात पुरी छोलेची भाजी परत मठ्ठा वगैरे असं काही जेवायला होतं. जेवण झालं की आम्ही लगेच हात बित धुतले गाडी धुवून की लगेच गाडीतून बसलो. पण ती बोलतच नव्हती माझ्यासोबत आणि मी आता पुढं बसलेली आहे.
तिकडे घराच्या बाहेरच नाही मी कुठं.
आणि मागं जागाच नव्हती राहिली, मी बाहेर गेली जरा आणि बाहेर हात धुवायला गेलेले, मावशीसोबत गप्पा मारत बसली.
तुम्हाला पण घेते मी माझ्या ब्लॉग मध्ये. आ.
पण ही गाडी ना बस वर चढतच नव्हती. म्हणजे आता इथून हा थोडा पुढं गेला का नंतर ती बस वरच चढत नव्हती. मग पाच सात चढ आहे ना वर, तर मग चढतच नव्हती. मग बरेच असं कसं तरी गिअर वगैरे टाकून वर चढवली तिला आणि मग ती गेली तेव्हा, नाही तर मग खालीच अडकून राहिली होती ती. आणि तिच्या मागं आम्ही. आणि आता.
आणि आम्ही आता आलेलो आहेत आमच्या स्टॉपला, म्हणजेच की धनगर जवळ. आणि इथं पोरं बसलेले आणि बायका म्हणत होत्या की अजून थोडं लांब लग्न पाहिजे होतं, म्हणजे मग अजून जरा जास्त डिस्टन्स झाला असता म्हणजे की असं येण्यात जाण्याचा, आणि मग टाईम लागला असता. तर मग अजून त्यांना टंगळ वंगळ गाणे बिणे बोलायला, बडबड करायला आणि ती ह्याच्या त्याची चेष्टा करत होते.
इथं या रस्त्याने साड्या बघायला लागलेल्या आहेत. तर हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Like, share, subscribe, follow below काही पण करून घ्या, पण तेवढं सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. आणि तर बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये अजून दुसऱ्या. आता उद्या मी जत्रेचा ब्लॉग टाकणार आहे, खूप छान असा ब्लॉग येणार आहे उद्या, तर तो पण बघायला विसरू नका. तर बाय.